शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे, मिरची पिकामध्ये आपण आतापर्यंत जे 4 तोडे केले आहे याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या मिरची पिकामध्ये वेळोवेळी आपण जे फवारण्याचं किंवा खताचं नियोजन केले आहे त्याच्यामुळे आपल्या मिरची पिकाची जी हाईट आहे आतापर्यंत बघू शकता 3.5 ते 4 फुटापर्यंत मिरची पिकाची हाईट गेलेली आहे. आणि तर मित्रांनो, यासाठी आपण केलेली आहे मिरची पिकाची बांधणी. या ठिकाणी बघू शकता आपण प्रत्येक 10-10 फुटावर असे आपण लाकडी बंबू घेतले आहे आणि दोन्ही साईडकडून मिरचीच्या दोन्ही साईडकडून अशा प्रकारे तार आपण बांधणी केलेली आहे, जेणेकरून मिरची पिकाचं जे झाड आहे या साईडला किंवा त्या साईडला पडलं नाही पाहिजे. आणि पडल्यानंतर जो मिरची पिकाचा मुळ्या तुटत्या तो मिरचीवर लवकरच व्हायरस कोकडा बोकडा आपण ज्याला म्हणतो तो मिरचीवर लवकर अटॅक करतो. मित्रांनो, मिरची पिकाचा जर कालावधी वाढवायचा असेल, आपल्याला जास्तीत जास्त तोडे घ्यायचे असेल तर मिरची पिकाची बांधणी अवश्य करा, जेणेकरून आपल्या जो मिरची पिकापासून भरघोस असं उत्पन्न आपण घेऊ शकतो. मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ जर आवडत असेल तर आपण लाईक नक्की करा.